कावीलटा सुद्धा लावला नाही बघा, कशी टम्म भाकरी फुगली आहे.
मस्त झाले बघा.
अगदी मिक्स धान्याची भाकरी बघितलात ना कशी झाली आहे बघा.
भारी.
या भाकरीचा पापुद्रा पण कसा असा खुसखुशीत झाला या, अगदी नरम पण नाही आणि चिवट पण नाही असं काय बे, अशी मस्त अशी भाकरी झाली आहे बघा.
हां, नाही. म्हणजे तितकाच मऊ पण आहे भाकरीला, तितकीच खुसखुशीत झाली आहे.
हा झाली, कशी झाली आहे मस्त भाकरी. नमस्कार, आज मी तुम्हाला मिक्स धान्याची पौष्टिक अशी भाकरी भाजून दाखवणार आहे. काही जणांचं कसं पथ्य असतं, काही जणांना कसं वजन कमी करायचं असतं, त्यासाठी मी अशी पौष्टिक तुम्हाला मिक्स धान्याची भाकरी भाजून दाखवणार आहे. भाकरी पीठ बनवण्यापासून तर भाकरी भाजून पण दाखवणार आहे. ही भाकरी मी 4 प्रकारचं धान्य घेऊन बनवणार आहे. त्यासाठी आपण कुठलं धान्य ते बघूया. त्यासाठी मी 2 किलो बाजरी घेतली आहे, 2 किलो ज्वारी घेतली आहे, 2 किलो नाचणी घेतली आहे आणि 1 किलो मी गहू घेतले आहेत बघा. गहू कसं वळणाला चांगली येते भाकरी, म्हणून आपण त्यासाठी हे गहू घ्यायचे आहेत. मी हे सगळं धान्य कसं 2-2 किलो घेतलं आहे आणि गहू फक्त मी 1 किलो घेतला आहे. आणि त्याच्यात तुम्ही तांदूळ जरी घेतलात नाही 2 किलो तरी पण चालेल. पण ही कशी काही जणांना कसं पथ्य असतं, काही जणांना वजन कमी करायचं असतं, म्हणून मी ह्याच्यात ना तांदूळ नाही घेतलेत आहेत.
होय.
तुम्ही 2 किलो तांदूळ घेतलात ना तरी पण चालेल.
होय.
हा, फक्त गहू आपल्याला कमी घ्यायचे आहेत. 1 किलो असे गहू घ्यायचे आहेत, 2 किलो तुम्ही 1-1 किलो जर केलात ना तर अर्धा किलो गहू घ्यायचे. काय हवे.
हां.
आता आपण हे धान्य साफ करून घ्यायचं. तशी ज्वारी वगैरे कशी स्वच्छ असते, पण कसं दगड एखादा असतो काय हवे असं, म्हणून साफ करून घ्यायची अशी.
होय.
आणि हे भाकरीचं पीठ आपण कसं विकत कसं महाग मिळतात ना, म्हणून आपण असं पीठ करून तयार करून ठेवायचं. एकदाच 5-10 किलो आणून ठेवलात ना, आपली माणसं कशी किती आहेत ना त्या अंदाजानं आपण पीठ बनवायचं.
होय, आपल्याला किती लागतं महिन्याला, तसं बनवून ठेवायचं.
हा असं अशी आपल्याला ही सगळी धान्य साफ करून आसडून घ्यायची व्यवस्थित. हे बघा. आणि आम्हाला कसं माहिती आहे, हे पिठं वगैरे पावसात कशी तयारच आधी करून ठेवायला लागतात. म्हणजे कसं चक्की वगैरे दुकानं वगैरे लांब ना, त्याच्यामुळे पिठं आधी बनवून ठेवायला लागतात सगळं तयारी करून पावसाची.
मी इथे ही 4 प्रकारची धान्य घेऊन भाकरी भाजून दाखवणार आहे. तुम्ही कसं 2 प्रकार घेतला तरी पण चालेल, ज्वारी आणि नाचणी घेतलात ना तरी पण चालेल. 2 किलो ज्वारी घ्यायची, 2 किलो नाचणी घ्यायची, अशी भाकरी बनवलात ना तरी पण चालेल, चांगली होते भाकरी.
होय.
हां, तांदूळ घेतलात तरी पण चालेल त्याच्यात मिक्स, अशी आपण भाकरी बनवायची.
पण हे चार प्रकारे धान्य वापरून ना चव पण खूप छान लागते भाकरीची ना आई?
हां हां, ते पौष्टिक पण.
आणि पौष्टिक.
आणि हे धान्य आपल्याला असं मिक्स करायचं आहे. आणि आता आपल्याला हे धान्य आहे ना चक्कीतून दळून आणायचं. चक्कीतून दळून आणायचं म्हणजे कसं पीठ चांगलं देतात बारीक असं, आणि घरघंटीत काढतात ना जरा सरसरीत येतं पीठ, म्हणजे वळणाला तेवढी पण भाकरी येत नाही. काही काही ठिकाणी देतात बारीक करून असं, पण चक्कीतून आणलं ना तर पीठ चांगलं काय हवे. हा, मऊसूत अगदी भाकरी.
होय, भाकरी छान वळणाला येते.
हा, मऊसूत अगदी भाकरी. हे बघा, मिक्स धान्याचं मी हे पीठ दळून आणलेलं आहे, चक्कीतनं आणलं दळून. आणि आणल्यावर कसं थोडं गरम असतं ना, मग गरम भरायचं नाही, थोडं गार झालं की असं मी भरणीत भरून ठेवलं आहे. बघा, आपल्याला किती भाकऱ्या भाजायच्या त्या अंदाजानुसार आपण पीठ घ्यायचं. असं वाटीचं माप घेतलात ना की मग गरम पाणी घालायला पण बरं. हे बघा, इथे मी हे 2 वाट्या पीठ घेतलंय ना, आता आपल्याला 1 वाटी गरम पाणी करून टाकायचं आहे. गरम पाणी टाकलात ना की भाकरी मऊ होते आणि नरम पण राहते चांगली.
आणि वळणाला चांगली येते.
हां, चांगली येते.
तुम्ही जर नवशिके असाल ना, पहिल्यांदाच भाकरी करताय तर वाटीचं असं माप घेऊन पीठ मोजायचं.
हां,
पाण्याचं प्रमाण पण परफेक्ट समजतं.
समजतं. इथे मी 1 वाटी पाणी गरम करून घेतलं आणि पीठ आपल्याला ना हे बघा असं करायचं आणि हे पाणी असं ओतायचं सगळीकडे. हे बघा, पाणी जास्त नाही ओतायचं, नाही पीठ कसं पातळ होतं, मग मापातच ओतायचं, कारण ती ज्वारी बाजरी आहे ना, पीठ कसं पातळ होत जातं मग.
जसं आपण भाकरी भाजायला सुरुवात करतो ना, एक झाली दोन झाली, मग उरलेलं जे पीठ असते ना मळलेलं ते पातळ होत जातं.
हां, म्हणून लागलं तर आपण मग ते थंड पाणी आपल्याला घ्यायचं आहे. हे बघा, घेतलंय ना मी पण.
लागेल तसं हातान शिंपडत पीठ मळायचं नाही.
हां, असं असं दाबून ठेवायचं आहे बघा, असं असं लागेल तसं घ्यायचं मग. ही आमची पद्धत. हा, काय हवे.
होय, काय काय जण सगळं पीठ एकत्र मळतात आणि मग भाकऱ्या करायला सुरुवात करतात.
हां, पण ते पातळ होत जातं मग पीठ.
होय, म्हणून आई काय करते माहिती आहे बघा, असं बाजूला ठेवते, लागेल तसं थोडं थोडं मळते.
असं असं हां, असं मळून घ्यायचं.
भाकरी भाजेपर्यंत हे मळून होतं ना आई?
होतं एक भाकरी भाजेपर्यंत.
असं पाण्याचा हात लावायचा आणि असं चांगलं मळून घ्यायचं. भाकरीचे कडा वगैरे फुटत नाही मग. काय बे?
होय होय, जेवढं चांगलं मळाल तेवढी भाकरी चांगली होते.
हां, आपल्याला केवढी भाकरी पाहिजे तेवढा आपण गोळा घ्यायचा आहे बघा. आणि लावायला आपण ना, जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल ना तर तांदळाचं पीठ असं कसं सरसरीत असतं, तांदळाचं पीठ घेतलात ना तरी पण चालेल. हा, असं तांदळाचं पीठ घ्यायचं म्हणजे भाकरी कशी सरसरत जाते चांगली, म्हणजे फिरते चांगली, चिकटून राहत नाही भाकरी.
तुमच्याकडे तांदळाचं पीठ एखाद्या वेळेस नसेल ना तर हे तयार केलेलं पीठ जे आहे ना आपण ते वापरलात तरीही चालेल.
हां, तरी पण चालेल. हे बघा अशी, हे बघा अशी सरसरते चांगली, बघा फिरते भाकरीच्या. बघा कडा पण फुटल्या नाही, म्हणजे पीठ आपलं चांगलं तयार झालेलं आहे. काय बे?
होय,
हे बघा. आणि तवा पण ठेवलाय तापत. भाकरीसाठी ना पहिला आधी तवा तापलेला पाहिजे. हा, चांगला तापलेला असेल ना म्हणजे परत ते चांगली चिकटून राहत नाही तव्याला. तापलेला नसेल ना तवा तर भाकरी कशी मग चिकटून राहते, परतायला होत नाही. असं बघायचा तवा तापला आहे काय, बघा तापलाय. ही बघा अशी घ्यायची भाकरी, अशी डाव्या हातावर घ्यायची, परत उजव्या हातावर घ्यायची आणि वरची बाजू खाली टाकायची अशी. आणि लगेच आपल्याला असं हे पाणी लावायचं.
म्हणजे पिठाची बाजू वर.
हा, पिठाची बाजू ही वरती, असं पाणी लावून घ्यायचं सगळ्या बाजू. आणि हे वरचं पाणी सुकलं ना की मग भाकरी परतायची. हा, अशी लगेच नाही परतायला जायचं आपण, पाणी सुकायला पाहिजे हे भाकरीवरचं. हे बघा वरचं पाणी सुकलं की अशा कडा मोकळ्या करायच्या भाकरीच्या. हा, आणि परतायची. ही खालची बाजू कडक झाल्याशिवाय आपल्याला ही भाकरी परतवायची नाही परत. हा, कडक करून घ्यायची म्हणजे फुगते चांगली भाकरी. भाकरी कशी फुगली तरच खायला पण चांगली लागते आणि दिसते पण चांगली.
होय,
अशी बघायची भाजली आहे काही, बघा बघायची अशी, आणि अशी कडक करून घ्यायची खालून.
आणि परतायची बघा, अशी कडक व्हायला पाहिजे. हा, कडक झाली की भाकरी ह्या आपणच अशी वरती येते फुगून बघा. कावीलटा सुद्धा लावला नाही बघा, कशी टम्म भाकरी फुगली आहे.
मस्त झाले बघा,
अगदी मिक्स धान्याची भाकरी बघितलात ना कशी झाली आहे बघा,
एकदम टम्म फुगली आहे.
हा, अशी आपल्याला हे भाकऱ्या भाजून घ्यायचे. विकत पीठ आणण्यापेक्षा आपण हे घरगुती घरात पीठ करायचं धान्य आणून, काय हवे पुरवठ्याला येतं.
हो, आणि पुरवठ्याचं पण येतं,
विकतचं आणून कसं पुरत नाही. 1 किलो 2 किलो पीठ आणलात ना की कधी संपतं समजत नाही असं. हे बघ, आपल्याला असं पीठ ठेवायचं आहे हा, जास्त कडक पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. काय काय वेळेला कसं भाकरीचा तवा ना भाकऱ्या कसे करपतात, म्हणजे कसं माणसं कशी त्रासतात ना तसा तो तवा पण त्रासलेला असतो. पण आपण काय करायचं, त्या तव्याला कसं तेल लावायचं आपण. मग तेल लावल्यामुळे ना भाकऱ्या चांगल्या परततात पण, काय हवे हा चिकटत नाही तव्याला, करपत नाही.
चिकटत नाही आणि करपत पण नाही.
म्हणून असं तेल लावायचं कधीतरी हा तव्याला आपण असं. अगदी टम्म फुगली आहे बघा. फक्त ही काढताना कावीलट्यान व्यवस्थित काढा, कारण ही हातावर कशी वाफ येते आणि मग हात भाजतो म्हणून.
होय, भारी.
या भाकरीचा पापुद्रा पण कसा असा खुसखुशीत झाला या, अगदी नरम पण नाही आणि चिवट पण नाही असं काय बे, अशी मस्त अशी भाकरी झाली आहे बघा.
हा नाही, म्हणजे तितकाच मऊ पण आहे भाकरीला, तितकीच खुसखुशीत झाली आहे.
हा झाली आहे.
ही भाकरी ना भाजी बरोबर म्हणजे व्हेज नॉनव्हेज बरोबर खायला भारी लागते,
हा, आता तुम्हाला तोडून पण अशी दाखवते ही बघा कशी झाली आहे मस्त भाकरी. आणि तुम्हाला एकदम नरम पाहिजे असेल ना तर लगेच असे भाजल्या भाजल्या तुम्ही डब्यात असा कापड वगैरे टाकायचा आणि भाकऱ्या ठेवायच्या ना, मग नरम राहतात हा चांगले.
नरम राहतात
आणि जर तुम्हाला कडक पाहिजे असतील ना तर जरा असे उघडे ठेवायचे, मग कडक होतात चांगले. हे बघा कशा मस्त झाल्यात आहेत, अगदी खुसखुशीत बघा.
आणि तितक्याचही मऊ पण आहे त्याला.
हा असं. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि कसं करून बघा हे भाकरीचं पीठ.